जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्त्वाची अपडेट सध्या समोर येते थेट महाराष्ट्राच्या गोटातून. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंच्या सभेला सध्या सगळीकडूनच प्रतिसाद मिळत नसतानाच लोक सभा चालू होण्यापूर्वीच आपल्या खुर्च्या सोडून जाताना दिसत आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यातून त्यांची शिवसंकल्प यात्रा चालू आहे. आपण समोर पाहताय की सध्या मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवसंकल्प अभियान राबवत आहेत. याच वेळेस महायुतीच्या देखील सभा होत आहेत. धाराशिव जिल्ह्यानंतर सध्या पालघर, जळगाव अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये शिवसंकल्प अभियानांतर्गत सभा होत असतानाच लोक मात्र सभेतून गायब होतानाचं चित्र समोर दिसत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती हा भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटासाठी मोठा झटका मानला जात आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती लोक का सभेमध्ये राहत नाहीत, लोक सभेतून का उठून जात आहेत, यामुळे भाजपसह शिंदेगटाची डोकेदुखी देखील वाढली आहे. अजित पवारांना सोबत घेतलंय, शिंदेंना घेतलंय सुद्धा आपल्या जागा वीसच्या वर जात नाहीत. यामुळे वरिष्ठ केंद्रीय भाजप नेते सध्या संतापल्याचंही चित्र आहे. या जळगाव, धाराशिव यानंतर आता या सभा सध्या लोकच सभेतून गायब होत आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? या सभेला का लोक येत नसतील आणि जर आले तर लोक का सभेतून पळून जात आहेत, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.